नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? ॲक्च्युली काही लोक असे आहेत ना, मला ट्रान्सपोर्टेशनबद्दल विचारत आहेत. तर तुम्ही पाहू शकता सध्याला पॅकेजिंग आपलं किती बंदोबस्तने पॅकेजिंग होत आहे. तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने पॅकेजिंग होत आहे. आणि आपण एक तुम्हाला माहिती आहे का, एक आपण यूट्यूबरशी भेटणार आहोत ज्यांच्याशी मी प्रिव्हियसली त्यांच्यासोबत आत्ता सध्याला व्हिडिओ बनवलेले आहे. तर त्यांनी इथे पर्चेसिंग केलेलं आहे. जे स्टार्टिंगला ते म्हणलेले होते की आम्हाला पर्चेसिंग करायचं, तर चला त्यांच्याशीच बोलूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार.
ॲक्च्युली तुम्ही स्टार्टिंग आपण व्हिडिओ केलेलो होतो आणि तुम्ही परचेस करणार होता.
हो हो हो.
सर, कसा वाटला कलेक्शन?
एक्सपिरियन्स बोलायचं ना, एक नंबर. म्हणजे मला इथे आलो, खरंच बोलताना सॅटिस्फाय झालो आहे. खूप चांगलं कलेक्शन आहे आणि चांगले चांगले व्हरायटीमध्ये डिझायनर साड्यासुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही इथे येणार ना तर सॅटिस्फाय होणार आणि नक्की एकदा व्हिजिट करा. आणि मी इथे आलो आणि शॉपिंग पण केलेली आहे, 4 साड्या घेतलेल्या आहेत, 2 ड्रेस घेतलेले आहेत. खूप छान डिझाईन भेटलेले आहेत आणि thank you so much.
Thank you.
Thank you.
तर सर, मित्रमंडळी तुम्ही पाहिलात ना, इथे आले होते, मी त्यांच्याशी व्हिडिओ केलेली आहे आणि त्यांचा खूप मला चांगला प्रतिसाद मिळालेला आणि ते पर्चेसिंग केलेलं आहे. जर तुम्हाला इथे येऊन पर्चेसिंग करायचं आहे, बिझनेस सुरुवात करायचं आहे, तर एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करायला विसरू नका.